नवीन वर्षाच्या प्रारंभी सराईत चोरट्यांकडून गाय आणि गोऱ्ह्याची चोरी, चोरट्यांचा कारनामा सीसीटीव्हीत कैद. चोरीसाठी चक्क स्विफ्ट कारचा वापर, चोरट्यांच्या तावडीतून गायीची सुटका, सराईत आरोपींना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. मूर्तिजापूर येथील गोयंका नगरातील एका घराच्या समोर असलेल्या गोठ्यातून गाय आणि मोठा गोरा अज्ञात चोरट्यांनी दिनांक सातच्या रात्री घरासमोरून चोरून नेल्याची घटना घडली होती. सदर चोरट्यांचा कारनामा सीसीटीव्ही मध्ये कैद झाल्याने पोलिसांनी चोरट्यांचा मागोवा घेतलाय आणि शिताफीने त्यांना गजाआड पोहोचवण्याची कारवाई केली आहे. चोरट्यांनी गाय आणि गोरा यांना चक्क स्विफ्ट कारमध्ये कोंबून लंपास केले होते. पोलिसांनी गायीचा छडा लावण्यात यश मिळवले असून गोरा मात्र मिळून आलेला नाही. त्यामुळे सदर गोरा हा अवैधरित्या कत्तल करण्यात आल्याचा आरोप गाय आणि गोरा यांच्या मालकाकडून केला जातोय. याबाबत प्राप्त माहितीनुसार येथील गोयंका नगरातील रहिवासी सुभाष सुदामराव बाजड यांची दुधाळ गाय व एक मोठा गोरा दिनांक सात एक पंचवीसच्या रात्री तीन ते साडेतीन वाजताच्या दरम्यान चारचाकी वाहनातून आलेल्या अज्ञात चार ते पाच चोरट्यांनी घरासमोरील गोठ्यातून चोरून नेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी मूर्त मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. अज्ञात चोरट्यांनी दुधाळ गाय आणि गोरा चक्क चारचाकी वाहनात अतिशय निर्दयपणे कोंबून सुसाट वेगाने वाहन अकोल्याकडे पळवले होते. सदर घटना सीसीटीव्हीत कैद झाली होती. मूर्तिजापूर शहर पोलिसांनी याचा आधार घेऊन अकोला येथून दुधाळ गायीचा छडा लावण्यात यश मिळवले, तर जनावरे चोरणाऱ्या सराईत आरोपींना बेड्या ठोकण्याची कामगिरी बजावली आहे. पोलिसांनी चार चाकी वाहन, एक दुधाळ गाय व दोन मोबाईल मिळून पाच लाख पन दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. शहर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक Ashish Shinde, police head constable Suresh Pande, Sachin Dandale, police constable Nandkishor Tikar, police constable Sachin Dubey, Mangesh Vilhekar, police constable Gajanan Khedkar, police constable Namdev Ade यांनी अचूक कामगिरी बजावत फिरदोस कॉलनी अकोला येथून दोन सराईत जनावरे चोरणाऱ्या टोळीतील शेख अल्फान उर्फ सोहेब शेख इरफान वय तेवीस वर्ष, राहणार फिरदोस कॉलनी अकोला व मोहसिन शहा अब्दुल शहर वय बत्तीस वर्ष, राहणार इक्बाल कॉलनी अकोला यांना अटक करून गजाआड केले. त्यांच्या विरुद्ध मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक सात ऑब्लिक ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे पाच भारतीय न्याय संहितानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर शोध पथकाने आरोपितांजवळून दुधाळ गाय किंमत अंदाजे साठ हजार रुपये व गुन्ह्यात वापरलेली पांढऱ्या रंगाची स्विफ्ट डिझायर ज्याचा क्रमांक तीस एम एच तीस सी जे बासष्ट बारा अंदाजे किंमत चार लाख रुपये व दोन मोबाईल फोन किंमत अंदाजे पन्नास हजार रुपये असा एकूण पाच लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक आशिष शिंदे करीत आहे. शहरात सुरू असलेल्या अवैध व्यवसायांवर अद्यापही अंकुश ठेवण्यात पोलिसांना यश आलेले नाही. अंमली पदार्थ विक्रीपासून तर वरली मटका, जुगार, नशाच्या गोळ्या विक्री, प्रतिबंधित अवैध गुटखा विक्री पोलिसांना दिसून येत नसल्याने जनसामान्यांमध्ये आश्चर्य व्यक्त केल्या जात आहे. सदर अवैध व्यावसायिकांवर कोणाचा वरदहस्त आहे असा प्रश्न शहरात चर्चेचा विषय झाला आहे. प्रतिनिधी विलास नसले, मूर्तिजापूर हातगाव प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.